ज्या Uddhav Thackeray ंनी बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून काँग्रेससोबत सोयरीक केली, त्या उद्धवकडे बँड कसा असू शकतो? ठाकरे बँड असू शकत नाही. मला एक सांगा हो, राज ठाकरे जाणं न जाणं त्यांचा विषय आहे, पण ज्यावेळेला आदित्य वरळीमध्ये उभा होता विधानसभेला, तेव्हा राज ठाकरेंनी त्याला मदत केली आणि निवडून आणला. पण राज ठाकरेंचा मुलगा ज्यावेळेला उभा झाला त्यावेळेला Uddhav Thackeray ंनी त्याला पाडला. हे सगळं लक्षात घ्या ना तुम्ही. अहो, जे राज ठाकरेचे 6 नगरसेवक होते, त्या 6 ते 6 नगरसेवक राज ठाकरेंचे Uddhav Thackeray ंनी फोडले आणि स्वतःकडे घेतले. राज ठाकरेंना आवडेल का हे? त्या सगळ्या गोष्टी आपण समोर ठेवा आणि फक्त साप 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 म्हणून आपण भुई थोपटतोय काय, याचं आत्मपरीक्षण आपण सगळ्यांनी केलं पाहिजे असं मला वाटतंय. Uddhav Thackeray हा संधी साधू माणूस आहे आणि राज ठाकरेंना सगळं कळतं हे ना, सगळं कळतं की.